नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. आता उद्या आपल्याला सर्वांनाच स्वामींचा प्रकट दिन अतिशय मनापासून साजरा करायचा आहे, परंतु तो करत असताना आपल्याकडून काही चुका घडत आहेत का याची काळजीसुद्धा आपल्याला घेणं तितकंच गरजेचं आहे. कारण स्वामींच्या प्रकट दिनाला आपल्याला काय केलं पाहिजे आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत याची संपूर्ण माहिती आपण इथे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आता स्वामी प्रकट दिन आहे म्हटल्यानंतर आपल्याला काय करू आणि काय नको अशी अवस्था आपली होऊन बसते. कितीतरी स्वामींच्या सेवा आहेत, प्रत्येकालाच सगळ्या सेवा करायच्या इच्छा असतात, परंतु त्या सगळ्या करणे शक्य आहे का? तर नाही. प्रत्येक सेवा आपल्याला करणं शक्य नाही. त्यासाठी काही मोजक्याच सेवा करायच्या आहेत आणि त्या सेवा अगदी मनापासून स्वामींपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. मग त्या सेवा कोणत्याही असल्या तरीही काहीही फरक पडत नाही. अगदी छोट्यातली छोटी जरी सेवा आपल्याला करणे शक्य असेल तर तीसुद्धा आपल्या स्वामींपर्यंत पोहोचली पाहिजे याची काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. आता या सगळ्या सेवा करत असताना आपल्याकडून काही चुका होत आहेत का हे सुद्धा तपासून बघणे खूप गरजेचे आहे. तर या चुका काय आहेत ते आपण थोडक्यात पाहूयात. स्वामी प्रकट दिन आहे यामुळे आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला माहीतच आहेत आपल्या ज्या काही सेवा आहेत, पारायणं आहेत त्यासाठीही थोडा वेळ लागतो. तसेच अनेक प्रकारच्या सेवा असतात म्हणून आपल्याला लवकर उठून आपल्या सेवा करायच्या आहेत. पण त्या करत असताना आपल्याला कोणाचेही मन दुखवायचे नाही. जर आपल्या घरातील व्यक्तींवरती एवढ्या आपण सेवा करतोय आणि रागराग करत असेल किंवा त्यांच्यासोबत काहीतरी क्लेश भांडण करत असेल तर ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचत नाही. कारण आपले स्वामी हे दत्तगुरूंचे अवतार आहेत आणि दत्तगुरूंना शांतता अतिशय प्रिय आहे आणि स्वामींनासुद्धा शांतता अतिशय प्रिय आहे. त्यांनासुद्धा क्लेश, भांडण, द्वेष कोणाचा करणे किंवा कोणाची निंदा नालस्ती करणे, कोणाचा अपमान करणे, कोणाला काहीतरी उलटसुलट बोलणे या गोष्टी आपल्या स्वामींना अजिबात आवडत नाहीत. आणि आपल्याच घरातील जर लोकांवरती आपण चिडचिड करत असेल किंवा जास्त सेवा आहेत म्हणून आपली चिडचिड होत असेल, रागराग होत असेल इतर सदस्यांवरती, तर ते अजिबात करू नका, कारण ही गोष्ट स्वामींना अजिबात आवडत नाही. त्यासाठी आपल्या सेवा कमी असाव्यात, परंतु त्या मनापासून असाव्यात आणि त्या स्वामींपर्यंत पोहोचणाऱ्या असाव्यात. यासाठी आपल्याला अतिशय कमीत कमी परंतु मनापासून सेवा करायच्या आहेत. कारण खूप साऱ्या सेवा केल्यामुळे स्वामी प्रसन्न होतात असे अजिबात नाही.
कमीत कमी सेवेमध्ये सुद्धा आपले स्वामी प्रसन्न होतात. त्यांचं मन खूप मोठं आहे आणि हे आपल्याला माहीत असतं आणि त्यामुळेच आपल्याला कमी सेवा करा, परंतु ती स्वामींपर्यंत कशी पोचेल याची काळजी घेऊन त्या सेवा करा. आपल्या घरातील वातावरण आपल्याला अतिशय प्रसन्न ठेवायचं आहे. स्वामींचा प्रकट दिन आहे म्हटल्यानंतर या दिवशी तरी आपल्या घरामध्ये क्लेश, भांडणे किंवा इतर व्यक्तींसोबत काही वादावाद वगैरे असे काहीही आपल्या घरामध्ये घडू नये याची काळजी आपण घ्यावी लागेल. कारण आपण सेवा करतोय आणि इकडे आपल्या घरामध्ये एकीकडे भांडण चालू आहे असं आपल्याला अजिबात करता कामा नये, कारण स्वामींना भांडण, क्लेश हे सुद्धा आवडत नाही. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं म्हणजे दिवसभर आपल्या सेवा झाल्यानंतर आपला वेळ मोकळा असतो. त्यावेळेला आपण काय करत असतो तर प्रत्येकाला फोन करून आपण इतरांच्या गोष्टींमध्ये काही ना काहीतरी चुका काढत असतो किंवा याची गोष्ट त्याला, त्याची गोष्ट याला, अशा गोष्टी जर आपल्याकडून चुकून होत असतील तर या गोष्टीसुद्धा आपल्याला तात्काळ थांबवायच्या आहेत. कारण या दिवशी आपल्याला कुणाचीही निंदा नालस्ती करायची नाही, कुणाचा अपमान करायचा नाही आणि कुणाच्या गोष्टी कुणालाही सांगायच्या नाहीत. ही गोष्ट आपल्याला पाळलीच पाहिजे. निदान या दिवशी तरी आपल्याला ही गोष्ट पाळली पाहिजे, कारण ही सवय अतिशय चुकीची आहे आणि या सवयीचा द्वेष आपले स्वामी करत असतात. त्यांना सर्वांशी प्रेमाने राहिलेले आवडतं आणि आपण स्वामी भक्त आहोत. जर आपल्याकडून चुकून या नकळत घडत असतील या चुका तर या चुकासुद्धा आपल्याला टाळल्या पाहिजेत. त्याऐवजी आपण दिवसभर स्वामींचे नामस्मरण करू शकतो. इतर दिवशीसुद्धा आपण स्वामींच्या नामस्मरणामध्ये आपला दिवस घालवू शकतो. त्यामुळे काय होणार आहे, दुसऱ्यांच्या गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी आपल्याला वेळसुद्धा मिळणार नाही आणि स्वामींच्या नामस्मरणामुळे आपल्यामध्ये खूप काही बदल घडून येतील. त्यानंतरचं म्हणजे ज्या वेळेला आपण या दिवशी मठामध्ये जाणार आहोत त्यावेळेला मठाच्या बाहेर अनेक लोकं बसलेली असतात. प्रत्येकजण आपल्याकडे पैशाची मागणी करत असतो किंवा काहीतरी मागत असतो, तर त्यावेळेला आपल्याला त्यांचा रागराग करायचा नाही. त्यांना आपल्याकडे यथाशक्ती जे काही असेल किंवा जेवढे काही पैसे असतील, कमी असू दे, 1 रुपया असू दे, 5 रुपये असू दे, 10 रुपये असू दे, काहीही असू दे, ते आपल्याला द्यायचं आहे. जर आपल्याकडे ते शक्य नसेल तर एखादी खाण्यासाठी वस्तू आपल्याकडे असेल प्रसादाची तर तीसुद्धा आपण त्यांना देऊ शकतो. परंतु तिथे आपल्यामुळे कोणाचं मन दुखावेल असं आपण करू नये. या उलट त्यांना समाधानी करावं किंवा त्यांना मदत करून त्यांचा आशीर्वाद आपण कमवावा. ही गोष्ट आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे. दररोज आपल्याला मठाच्या बाहेर लोकं दिसतात, जर त्या दिवशी आपल्याला प्रत्येक वेळेला देणं शक्य नसेल तर स्वामी प्रकट दिनाच्या निमित्ताने मात्र आपल्याला हे काम अवश्य करायचं आहे.
त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या काही सेवा करत आहे त्या सेवा आपण स्वतःहून करत नाहीत, स्वामी आपल्याकडून ते सेवा करून घेत असतात. त्यामुळे आपण किती सेवा केलेल्या आहेत आणि कोणत्या कोणत्या सेवा कशा कशा आपण करतो आहे हे आपण मोठेपणाने कुणालाही सांगू नये, कारण प्रत्येकजण आपापल्या परीने सेवा करतच असतात आणि ते करतात. आता आपल्याला हा मोठेपणा कधीही मनामध्ये ठेवायचा नाही आहे, कारण आपण सेवेकरी आहोत आणि ही सगळी सेवा आपले स्वामी आपल्याकडून पूर्ण करून घेत असतात. या उलट आपल्या स्वामींचे आपण रोजच्या रोज आभार मानले पाहिजेत, कारण आपले स्वामी आपल्याकडून या सेवा करून घेतात आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि पैसा सर्व काही मिळत असतं. आणि स्वामींच्या कृपेमुळे आपला स्ट्रेस, आपला तणाव, आपला जे काही त्रास आहे तो सुद्धा कमी होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला खूप मोठं आपण काहीतरी स्वामींसाठी करतोय असं कुणालाही दाखवू नये. हे सगळं स्वामी करत असतात आणि ते सुद्धा आपल्यासाठी करत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला स्वामींची या दिवशी कोणतीही सेवा करणे शक्य झालं नाही किंवा काही कारणामुळे आपल्याला ते करता आलं नाही, तर आपल्याला मनातल्या मनात डोळे मिटून फक्त स्वामींचे नामस्मरण करायचे आहे, स्वामींना वंदन करायचं आहे आणि स्वामींना एकच गोष्ट सांगायची आहे की स्वामी देवा, तुमची सेवा करणं हे माझं भाग्य आहे आणि त्यामुळेच मी तुम्हाला शतशः वंदन करत आहे. तसेच मला आयुष्यातल्या प्रत्येक अवघड निर्णयामध्ये तुमची साथ हवी आहे आणि ती तुम्ही मला द्यायचीच आहे. माझ्या मनातील द्वेष, राग, कटुता, असत्यता, अहंकार या सगळ्या दुर्गुणांचा तुम्हाला नाश करायचा आहे आणि एक चांगली व्यक्ती म्हणून जगण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. त्यामुळे मी माझ्या कुटुंबातील इतर व्यक्तींना घडवण्यासाठी सक्षम होईल आणि समाजातील लोकांना घडवण्यासाठी सुद्धा आम्हाला सक्षम करा. अशा पद्धतीची अतिशय आर्ततेने प्रार्थना आपल्याला स्वामींना करायची आहे. आपल्याला दुसरं काहीही मागण्याची आवश्यकता नाही. स्वामी योग्य वेळ आल्यानंतर सर्व काही देत असतात, त्यामुळे वेगळं काही मागण्याची स्वामींकडे आपल्याला गरजसुद्धा पडत नाही. तर अशा पद्धतीने स्वामी प्रकट दिनाच्या निमित्ताने आपल्याकडून जर या चुका होत असतील तर त्या आजच टाळा आणि स्वामी कृपा प्राप्त करून घ्या. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.